नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत की 18-18-10 या पिकामध्ये नेमके कोणते घटक आहेत, तसेच आणि पिकाच्या कोणत्या अवस्थेत आपण हे खत टाकले पाहिजे आणि पिकाच्या कोणत्या अवस्थेत हे खत वापरू नये, अन्यथा आपल्याला त्याचे पिकावर वाईट दुष्परिणाम दिसू शकतात. म्हणून व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. तर चला, देर न करता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, 18-18-10 या खतामध्ये 18% नत्र म्हणजे नायट्रोजन, स्फुरद 18% म्हणजे फॉस्फरस आणि पोटॅशियम 10% म्हणजे पलाश. मित्रांनो, यामध्ये 18% नायट्रोजन आणि 18% स्फुरद आहे. म्हणजेच नायट्रोजनमुळे तुमच्या पिकाची वाढ खूप जोमाने होणार आहे. तसेच 18% स्फुरद असल्यामुळे पिकाची ब्रांचेस म्हणजे शाखा विभाजन खूप व्यवस्थित होणार आहे आणि 10% पोटॅशियम असल्यामुळे यामुळे तुमच्या पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल, तसेच तुमच्या पिकाला इतर कीटक हल्लापासून देखील बचाव मिळणार आहे. पण मित्रांनो, हे खत तुम्ही केव्हा वापरायचे आहे? जेव्हा तुम्ही पीक लागवड करून 45 दिवसाचा काळ उलटलेला असेल आणि पिकाच्या शेवटच्या किंवा मध्यम अवस्थेत या खताचा वापर करायचा नाही, अन्यथा तुमच्या कपाशी पिकावर पातेगळसुद्धा दिसून येऊ शकते. कारण यामध्ये 18% स्फुरद आहे आणि त्यामुळे पिकाची फक्त वाढ होईल आणि त्यामुळे पिकाची अतिरिक्त उंची वाढू शकते आणि तुमचे पातेगळसुद्धा होऊ शकते. म्हणून हे खत तुम्ही सुरुवातीच्या पहिल्या बेसल डोसमध्ये वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, 18-18-10 हे खत तुम्हाला कोणत्याही जवळच्या रासायनिक खत भंडारामध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, याची एका बॅगची किंमत आहे 1200 ते 1300 रुपये. ठिकाणा ठिकाणाहून खूप किंवा थोडा बदल असू शकतो मित्रांनो. पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की हे खत सुरुवातीच्या काळात पिकासाठी खूप उपयुक्त ठरते आणि खूप प्रमाणात याचा पिकाला फायदा होतो. म्हणून जर तुम्ही 18-18-10 हे बॅलन्स खत पिकाला सुरुवातीच्या अवस्थेत दिले तर याची वाढ जोमाने होईल आणि तुमच्या पिकालासुद्धा रोगप्रतिकारशक्ती वाढवून मिळेल. मित्रांनो, पिकाच्या मध्यम आणि शेवटच्या अवस्थेत कोणते खत पिकाला दिले गरजेचे आहे आणि कोणते खत द्यावे यावर देखील मी सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे. म्हणून जर आपल्या चॅनलला अजूनच सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकन दाबून सबस्क्राईब करून ठेवा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून टाका. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.